अभिनेते डॉ. अमोल कोल्हेंची पत्रकार परिषद. शहापूरच्या ऐतिहासिक भूमीत होणार शिवपुत्र संभाजी महानाट्य. डॉ. अमोल कोल्हे अभिनीत आणि श्री. महेंद्र महाडिक लिखित दिग्दर्शित शिवपुत्र संभाजी या भव्यदिव्य बहुप्रतीक्षित महानाट्याचे आयोजन शिवाजीराव जोंधळे मैदान किंवा वाशिंद येथील निसर्ग गार्डनसमोरील मैदानात दिनांक 14 मे ते 19 मे या कालावधीत करण्यात आले आहे. यासंदर्भात डॉ. अमोल कोल्हे यांनी आज खातिवली येथील धिंग्रा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेतली. डॉ. अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराज भूमिकेत असून राजन बने बादशहा औरंगजेबाची भूमिका निभावणार आहेत. सोबत महाराणी येसूबाई यांच्या भूमिकेत स्नेहलता वसईकर, अनाजीपंतांच्या भूमिकेत महेश कोकाटे, दिलेरखान आणि मुबरकखान अशा दुहेरी भूमिकेत विश्वजित फडते, कवी कलशांच्या भूमिकेत अजय तपकिरे आणि सरसेनापती हंबीररावांच्या भूमिकेत रमेश रोकडे अशा सिनेकलावंतांचा सहभाग या महानाट्यात असणार आहे. डॉ. अमोल कोल्हे यांची प्रेक्षकांमधून चित्तथरारक घोडेस्वारी, धडाकेबाज संवाद, 120 फुटी रंगमंच, 55 फुटी तीन मजली किल्ल्याची प्रतिकृती, मराठे मोगल रणसंग्राम, 22 फुटी जहाजावरून जंजीर मोहीम, थेट प्रेक्षकांमधून केली जाणारी गनिमी काव्याची बुऱ्हाणपूर मोहीम, संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर ही या महानाट्याची वैशिष्ट्ये आहेत. आतापर्यंत पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, निपाण, कोल्हापूर, कराड, पिंपरी चिंचवड, भोसरी, हडपसर, नागपूर, रोहा, डोंबिवली, धुळे अशा संपूर्ण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी या महानाट्याचे जवळपास 285 प्रयोग झालेले आहेत. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची कोल्हे यांनी समर्पक उत्तरे दिली. यावेळी विचार वादळतर्फे डॉ. अमोल कोल्हे यांचे यथोचित स्वागत करण्यात आले. या पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन प्रकाश फरडे तर आभार प्रदर्शन काशीनाथ तिवरे यांनी केले. ही पत्रकार परिषद यशस्वी होण्यासाठी डॉ. कल्पेश तारमळे आणि सुबोध गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली.
व्यक्त करतो की नियोजित वेळेपेक्षा पत्रकार परिषद सुरू व्हायला थोडासा उशीर झाला, पण खरोखर आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रभर या महानाट्याचे प्रयोग झाल्यानंतर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. म्हणजे केवळ शहापूर तालुक्यात नाही तर ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा हा प्रयोग होतोय. मुंबईमध्ये सुद्धा अजून याचे प्रयोग मी करू शकलेलो नाही ग्राउंडच्या अवेलेबिलिटीमुळे, पण पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिकमध्ये आता दुसऱ्यांदा प्रयोग होतोय, सोलापुरात याचे 3 वेळा प्रयोग झालेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये याचे आतापर्यंत 2 ते 3 वेळा प्रयोग झाले, जळगावमध्ये याचे प्रयोग झाले, संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास 285 प्रयोग या महानाट्याचे झालेत. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जो धगधगता इतिहास आहे हा समोर उलगडण्याचा हा प्रयत्न असतो. जवळपास 150 ते 200 कलाकार, घोडे, लढाया, स्टेजवरून जाणारं जहाज, त्यामुळे पाहणारा प्रत्येकजण मंत्रमुग्ध होतो असा हा महानाट्याचा प्रयोग आहे. आणि राजा शंभू छत्रपती प्रोडक्शन्स पुणे यांनी याची निर्मिती केलेली आहे. महेंद्र वसंतराव महाडिक यांनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे. आणि डॉक्टर कल्पेश तारमळे असतील, त्यानंतर विचारवादाचे संपादक काशीनाथजी टिवरे सर असतील आणि याचे जे संयोजक आहेत युगंधरा क्रिएशन्स, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. कारण वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे महानाट्य करताना केवळ ही कला सादर करणं राहत नाही, हा जो आपला इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत नीरक्षीर विवेक बुद्धीने पोहोचवणं हे फार गरजेचं राहतं. कारण इतिहास जितका मांडत राहू तितकं ते कमी आहे, कारण त्याच्यापासून आजच्या काळातली ही जी प्रेरणा आहे ही कायम मिळत राहते. आणि हा प्रयत्न आहे. दिनांक 14 मे पासून ते 19 मे पर्यंत शहापूर तालुक्यामध्ये मुंबई नाशिक महामार्गावर मैदानावर याचे हे प्रयोग रंगणार आहेत. दररोज यामध्ये तोच प्रयोग दररोज असतो, म्हणजे असं नाही की पहिल्या दिवशी वेगळा प्रयोग, दुसऱ्या दिवशी वेगळा प्रयोग असं नाही, तर तोच प्रयोग दररोज असतो. आणि अशा पद्धतीनं आत्तापर्यंत अनेक ठिकाणी अनुभव असा आहे की प्रत्येक ठिकाणी एक किंवा दोन प्रयोग हे आम्हाला वाढवावे लागतात. म्हणजे नागपुरात तर रेशीमबाग मैदानावर आम्ही प्रयोग केले तेव्हा आम्हाला 3 प्रयोग वाढवावे लागले. गेल्या वेळी नाशिकला झाले तेव्हा 2 प्रयोग वाढवावे लागले. त्यामुळे प्रेक्षकांचा, आबालवृद्धांचा हा प्रतिसाद हा कायम या महानाट्याला फार मोठ्या प्रमाणावर मिळतो. आणि तसंच ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे, शहापूर तालुक्यातल्या शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे की या महानाट्याला आपण भरभरून प्रतिसाद द्याल. आपणा सर्वांचं, विशेषतः आपणा सर्व पत्रकार बांधवांचं सहकार्य यामध्ये फार मोलाचं असणार आहे. कारण आपल्या माध्यमातून जितकं जास्तीत जास्त या महानाट्याचा प्रचार आणि प्रसार होईल तितका सर्वसामान्य शिवशंभू भक्तांना याचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपणा सर्वांचं सहकार्य असावं अशी ही अपेक्षा आहे. आपले जर काही प्रश्न असतील तर विचारा.